Digital Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मिळवा आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या अपडेट्स.
कल्याणमध्ये एटीएम फोडण्याचा प्रयत्न करणाऱ्या दोन आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. पाच ऑगस्ट रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास कल्याण पश्चिमेकडील अत्रे हॉल परिसरातील सेंट्रल बँक ऑफ इंडियाच्या एटीएममध्ये ही घटना घडली होती. घटनेची माहिती. दोन अज्ञात व्यक्तींनी एटीएममध्ये घुसून पैसे चोरण्याचा प्रयत्न केला. त्यांना पैसे काढण्यात यश आले नाही, परंतु या प्रयत्नात एटीएम मशीनचे सुमारे दोन लाख रुपयांचे नुकसान झाले. पोलिसांची कारवाई. घटनेची माहिती मिळताच बाजारपेठ पोलिसांनी त्वरित तपास सुरू केला. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश सिंह गौड आणि एपीआय प्रशांत आंधळे यांच्या मार्गदर्शनाखाली सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींचा शोध घेण्यात आला. काही तासांतच मंगेश भीमराव जगताप आणि नौशाद अहमद अन्सारी या दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सुरू आहे.
बाजारपेठ पोलीस स्टेशनच्या हद्दीत अत्रे हॉलच्या जवळ एक सेंट्रल बँकेचे ए टी एम सेंटर आहे. पाच तारखेच्या रात्री ते दोन चोरट्यांनी त्याच्यात दगडाच्या साह्याने तोडण्याचा प्रयत्न केला. आम आमच्याकडे जेव्हा माहिती मिळाली तर सी सी टी व्हीच्या आधारे आम्ही लगेच ह्या चार तासाच्या आत आरोपींना ताब्यात घेतलेला आहे. त्यांच्याकडून गुन्ह्याचा उद्देश समजून घेतलेला आहे. हे दोन आरोपी माननीय न्यायालयात या गुन्ह्यामध्ये गुन्हा दाखल करून अटक करून हजर केलेले आहे. मंगेश भीमराव जगताप आणि नौशाद अहमद अन्सारी असे दोन आरोपीचे नावं आहे. त्यापैकी मंगेश जगताप आहे, त्याच्यावर यापूर्वीचंही गुन्ह्याचं रेकॉर्ड आहे.
काय पैसे वगैरे गेले का नुकसान?
प्रयत्न केला, त्यांच्या प्रयत्नाच्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे.